नमस्कार, मी कल्पना तुमचे खूप मनापासून स्वागत करते. चला, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सर्वांना शुभ सकाळ. माऊचं बघा इथे बघा झोपणं चालू आहे, म्हणजे झोपलेलीच आहे. सकाळी उठलेली होती, अजून आता ती खाऊन वगैरे मस्त ती झोपलेली आहे आणि तिला मशीनवरती झोपायला खूप आवडतं. चला असो, त्याच्यानंतर आहे ना आज इथे बघा सोयाबीनची सुकी भाजी बनवायची, म्हणजे सोयाबीन वडे असतात ना त्या सुंदर होते आणि अगदी झटपट पाच ते दहा मिनिटांमध्ये लगेच होते. सुंदर चव पण लागते. आणि चला आता आपण झटपट सुरुवात करू. आता इथे बघा सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहे मी, म्हणजे आता याच्यामध्ये बघा काही मोठ्या येत्या काही छोट्या येत्या. आता ह्या छोट्याच आकाराच्या आहे. आता याच्यामध्ये ना आपल्याला काय करायचं आहे, हे बघा दुसऱ्या भांड्यात ओतून घेतले आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, गरम पाणी. आता इथे मी पाच मिनिटासाठी ना गरम पाण्यामध्ये झाकून ठेवते. हे बघा, चला इथे बघा पाच मिनटं पण झालेले आहे. हे बघा वड्या पण आपल्या छान पाण्यामध्ये भिजलेल्या आहे. चला आता त्याच्यानंतर आपल्याला आहे ना ह्याच्यातलं पाणी ना काढून घ्यायचं आहे. असं हाताने आपल्याला हे बघा पाणी काढून टाकायचं आहे. आता कढईमध्ये लगेच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक दोन हिरवी मिरची घातलेली आहे, कांदा चिरलेला घातलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट घातलेली आहे. एक टोमॅटो घातलेला आहे, तो पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये लगेचच मी मीठ घालून घेते, म्हणजे आपले कांदा टोमॅटो लवकर परतल. हळद घालून घेतलेली आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, गरम मसाला घातलेला आहे, कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता इथे बघा थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, म्हणजे मसाले पण जळणार नाही आणि मसाले थोडेसे ना तेलामध्ये फ्राय पण होतील किंवा शिजतील पण. आता ज्या वड्या होत्या बघा त्याच्यातलं पाणी मी काढून घेतलं तर ते वड्या मी याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहे. हे बघा म्हणजे आतमध्ये पण त्याला होल असतात ना सोयाबीन वडीला, तर ते छान मसाले पण मध्ये जातात आणि चव पण छान लागते. फक्त आपल्याला पाच मिनिटासाठी ना हे बघा असं एकजीव करायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. सुंदर इथे बघा आपली सोयाबीन वडी तयार झालेली आहे. चवीला खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा आणि झटपट पण होते. चला रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.